नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी आतुरतेने वाट बघत होते कापूस व सोयाबीन पिकाचे अनुदान कधी मिळणार आहे याबाबत. तर मित्रांनो, आता राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कापूस व सोयाबीन पिकाचे अनुदान देण्यासाठी घोषणा केलेली आहे. परंतु मित्रांनो, हे अनुदान शेतकऱ्यांच्या डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघूया.
तर मित्रांनो, माहिती महत्त्वाची आहे, माहिती आपण शेवटपर्यंत पहा. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून.
तर मित्रांनो, अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज झालेल्या बैठकीत दिले आहेत. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृष्टी प्रणालीद्वारे घेण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने येथे बघू शकता की येथे येणाऱ्या अडचणी म्हणजेच ही पैसे डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.